ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्थेचा नामकरण सोहळा आणि सर्वसाधारण सभा रोटरी हॉल, गंजमाळ, नाशिक येथे संपन्न झाली. स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे यांचे नाव रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्थेला देण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा नामकरण सोहळा पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष नारायण वाजे, दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा, डॉक्टर प्रशांत पुरंदरे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, पतसंस्थेचे चेअरमन गुलाबराव व्यवहारे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमांचे पूजन करण्यात आले. स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित असे नामकरण करण्यात आलेल्या फलकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. रेणुकानगर पतसंस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि संस्थेचा परिचय पतसंस्थेचे चेअरमन गुलाबराव व्यवहारे यांनी केले.
भांडवल काही आम्ही कोणाकडून घेतलं नाही, कुठल्या बँकेकडून घेतलं नाही, कुठे व्याजाने पैसे घेतले नाही. आम्ही त्यावेळेस जे संचालक मंडळ होतं त्या सर्व संचालक मंडळांनी आणि शशीताईंनी आम्ही सर्वांनी आमचा स्वनिधी उभा केला. स्वतःच्या भांडवलातून ही संस्था आपण चालू केलेली आहे. शशीताईंचे प्रयत्न तर अफाट आहेत, त्याला कोणी नाकारू शकत नाही. आणि शशीताईंना कोणी ओळखणार नाही असंही कोणी नाही, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये कामामध्ये ते अग्रेसर असत. त्यावेळेस मग आम्ही ती छोटीशी संस्था सुरू केल्यानंतर मग आम्ही जागेचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वतःची जागा घेतली. आणि ही स्वतःची जागा म्हणजे फार मोठी जागा आणि रस्त्यावर आज जी पतसंस्था आहे ही आपली स्वतःची जागा आहे, आपली स्वतःची फोर व्हील कार आहे. आणि सर्व काही स्टाफ, सर्व काही पूर्तता आपल्याकडे आज आहे.
ज्या रेणुका पतसंस्थेची त्यांनी स्थापना सर्वसामान्यांसाठी, गरजूंसाठी या ठिकाणी केली, त्या संस्थेला खरं म्हणजे संचालक मंडळाने एक मताने स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे रेणुका सहकारी पतसंस्था नाव दिलं. त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभार मानतो आणि त्यांच्या या कार्याचं कौतुकसुद्धा करतो. कितीक येतात, कितीक जातात, पण आपल्या कार्याची छाप सोडून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर शशीताई अहिरे. कर्तृत्व असं, दातृत्व असं, नेतृत्व असं आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं मातृत्व सुद्धा असं. या सगळ्यांचं खजिना त्यांच्या प्रत्येक विचारात भरलेला होता. ताईंचे माझे संबंध प्रथमतः दोन हजार सहा रोजी आलेत, ज्यावेळी आम्ही एकत्रित महाराष्ट्र फेडरेशनचं इलेक्शन त्यावेळी नेलं होतं. म्हणतात ना त्याप्रमाणे मला आज मी तो दिवस आज आठवतो, जसं शिवराजाच्या ह्याच्यात होता किल्ला लढवला पण शूर गेला तसं झालं. मी त्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि ताई फक्त काही मतांनी पडल्यात, पण मी नवखा होतो, पण ताईंनी संपूर्ण प्रेम माझ्यावर ठेवलं, माझ्यासाठी प्रत्येक ठिकाणी मतं मागितले आणि मला निवडून आल्या. त्या पडल्या तरी त्यांना एक अभिमान होता की नाही, तुम्ही निवडून आला, ह्याच माझा विजय आहे. असं ताईचं मोठेपण त्या ठिकाणी होतं. आणि त्या दिवसापासून माझी सहकारात एंट्री म्हणजे ताईंच्या आशीर्वादाने, त्यांच्या अनुभवाने, त्यांच्या पाठिंब्याने त्या ठिकाणी झालं, हे मी गौरवाने सांगू.
यावेळी स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे यांचा जीवनपट सादर करण्यात आला.
लहानपणापासूनच समाजकार्याची आवड तर होतीच, परंतु अन्यायाविरुद्ध लढा देण्याचे त्यांचे ध्येय त्यांच्या रक्तात असल्याने त्या रेणुकानगर वसाहतीचे अध्यक्षपद भूषवलं. बिल्डर लॉबीकडून सभासदांचे हक्क त्यांनी मिळवून दिले. एका कठीण प्रसंगातून त्यांनी काही कार्यरत सभासदांना एकत्र बोलवून त्यावेळचे उपनिबंधक श्री त्रिभुवन साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यातून जन्माला आली रेणुकानगर पतसंस्था. आठ एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मोठ्या थाटामाटात रेणुका पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आले. एका लहानशा खोलीतून संस्थेची सुरुवात करत श्री अतुलभाई पटेल यांच्या अत्यल्प भाड्याच्या जागेत काही दिवस राहून संस्थेचा प्रगती प्रवास सुरू झाला. त्यावेळचे संचालक मंडळ आणि शशीताईंच्या अखंड प्रयत्नातून सन दोन हजार पाच साली संस्थेने गरुडझेप घेत स्वतःची वास्तू खरेदी केली. परमपूज्य अण्णासाहेब मोरे, आरोग्यमंत्री दौलतराव आहेर आणि कामगार मंत्री हेमंत देशमुख यांच्या उपस्थितीत वास्तुपूजन व कोनशिला स्थापन करत संस्थेने उंच भरारी घेतली. स्ववास्तूत पदार्पण केल्यानंतर काही दिवसात खासदार वसंतराव पवार व माननीय शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते संस्थेत अधिकृत वीज बिल भरणा केंद्र सुरू करण्यात आले. ते आजही सुरू आहे. कर्मचाऱ्यांचे वाढदिवस असो, लग्नकार्य असो, आजारपण असो किंवा कुटुंबातील दुःखद घटना, या सर्व प्रसंगांना त्या सर्व संचालकांसोबत आवर्जून उपस्थित राहत.
त्यामुळे सर्व कर्मचारी वर्ग त्यांना माई असे म्हणत असे. संस्थेच्या प्रगतीच्या मालिकेत संस्थेचे स्वतःचे वाहन घेऊन त्यांनी स्वतःचे नावलौकिक वाढवले. संस्थेचे छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होण्यामागे त्यांनी स्वतःला झोकून दिले. सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाच्या त्या अध्यक्ष म्हणून पदावर नियुक्त झाल्यानंतर त्यांनी संस्थेच्या माध्यमातून सहकाराचे मोठे जाळे पूर्ण राज्यभरात उभे केले. विशेष म्हणजे शशीताई त्या संस्थेच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. महाराष्ट्र राज्य बँक फेडरेशन मुंबई, नाशिक जिल्हा बँक असोसिएशन, नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशन अशा अनेक संस्थांवर त्या संचालिका म्हणून कार्यरत होत्या. बँकिंग क्षेत्रात मोलाची कामगिरी त्यांनी बजावली. सर्वसामान्यांचे आर्थिक सबलीकरण करण्यात त्या आयुष्यभर प्रयत्नशील राहिल्या. त्यांच्या या कार्याच्या दरम्यान त्यांनी गृहमंत्री माननीय अमित शाह, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, नामदार छगनराव भुजबळ साहेब, खासदार हेमंतजी गोडसे साहेब असे एक ना अनेक मान्यवरांपर्यंत सर्वसामान्यांच्या अडचणी व प्रश्नांचे निरासन करणेकामी सतत संपर्कात राहून कार्यपूर्ती करण्यात त्या प्रयत्नशील राहिल्या. शशीताई यांच्या या विशाल उल्लेखनीय कार्याची पावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. समाजकार्य हीच ईश्वर सेवा असे मानणाऱ्या शशीताई या त्यांच्या कुटुंबातही तितक्याच प्रिय आणि आधारस्तंभरूपी होत्या. एकत्र कुटुंब पद्धतीच्या त्या प्रेरक होत्या.
यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खरात, नईम मामू शेख, संचालिका निलिमा सोनवणे, शमाबाई शेख, संचालक जगन्नाथ तिदमे, नरेश अहिरे, छबू नागरे, जतिंदर चिकी, मधुकर सानप, तज्ज्ञ संचालक नंदू गायकर, रोहिदास सोनगिरे, सहसचिव प्रीतम मुंडावरे, कर्मचारी युवराज गांगुर्डे, आवेश शेख, अजय सोनवणे, बेबी मुठे यांच्यासह अल्पबचत प्रतिनिधी उपस्थित होते.
स्वर्गीय डॉक्टर सौ शशीताई अहिरे यांनी ही संस्था स्थापन केली आणि स्थापनेपासून आजपर्यंत बत्तीस वर्ष ही संस्था त्यांनी आणि संचालक मंडळांनी सांभाळली होती. सात जानेवारीला त्यांचं दुःखद निधन झालं, परंतु त्यानंतर या संस्थेला त्यांचं नाव देण्याचं सर्व संचालक मंडळाने ठरवलं आणि ती संकल्पना च माननीय चंदूलालजी शहा भाऊ यांनी मांडली आणि त्या संकल्पनेतनं आपण उपनिबंधक साहेबांकडनं ती मंजुरी घेतली आणि सर्व संचालक सभासदांकडनं विशेष सभा घेऊन आपण त्याला मंजुरी दिली आणि नंतर आज हा सोहळा आपण इथे सा पार पाडला. नामकरण कर केल्यानंतर या संस्थेचं नाव आता स्वर्गीय डॉक्टर शशीताई अहिरे रेणुकानगर नागरी सहकारी पतसंस्था असं झालेलं आहे. संस्था बत्तीस वर्षापासून सर्वसामान्यांना वित्तीय स सेवा देते आहे. सर्वसामान्यांपर्यंत जे ज्यापर्यंत बँकांपर्यंत ते पोचू शकत नाही अशांसाठी आम्ही ही संस्था आईच्या ह्याच्यातनं सुरू केली होती आणि यापुढेही आपण आता तीच सेवा सुरू ठेवणार आहोत. असे अनेक आपण असे आरोग्य शिबिर केलेले, रक्तदान शिबिर केलेलं आहे. त्यानंतर महिला सक्षमीकरणाचा आपण जास्त सर्वात मोठा आपण भाग म्हणून तिथे आपण लक्ष देतो आहोत. यापुढे आपला असा मानस आहे की आपण वेगवेगळ्या वस्तीमध्ये जाऊन आपण आरोग्याविषयी त्यांचं जनजागृती करणं हा आपला एक मोठा आता मानस राहणार आहे. आणि संस्थेच्या सर्व सभासदांनी ही सभा अत्यंत शांततेत आणि खेळामेळीच्या वातावरणात पार पाडली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट लीना शेख आहिरे यांनी केले. आभार उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खरात यांनी मानले. कार्यक्रमास पतसंस्थेचे सर्व सभासद, शशीताई अहिरे यांचे कुटुंबीय नरेश आहिरे, डॉक्टर ज्योत्स्ना आहिरे, अदिती अभिषेक, ईशान मेराज शेख, नितीन, संजीवनी आणि नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.